पुढची बातमी समोर येते सांगलीमधून. सांगलीच्या मोरणा धरणातील पाणी साठ्यात आता घट झाली आहे आणि या धरणात केवळ 6% पाणी साठा शिल्लक आहे. MIDCचा पाणी पुरवठाही खंडित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. संपूर्ण सांगलीकरांसाठी ही महत्त्वाची बातमी. मोरणा धरणातील पाणी साठ्यात ही घट झालेली आहे आणि या धरणात केवळ 6% पाणी साठा शिल्लक असल्याची माहिती मिळते आणि MIDCचा पाणी पुरवठा सुद्धा खंडित होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सांगलीकरांना याचा मोठा फटका बसण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. सांगलीकरांसाठी महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर मोरणा धरणातील पाणी साठ्यात ही घट झालेली आहे आणि या धरणात केवळ 6% पाणी साठा शिल्लक आहे आणि MIDCचा पाणी पुरवठा सुद्धा खंडित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे सांगलीकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतोय. सांगलीकरांसाठी महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर सांगलीच्या मोरणा धरणातील पाणी साठ्यात ही घट झालेली आहे आणि या धरणात केवळ 6% पाणी साठा शिल्लक असल्याची माहिती समोर येते आहे आणि MIDCचा पाणी पुरवठा सुद्धा खंडित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सांगलीकरांना याचा फटका बसण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. पाणी टंचाईचा सामना सांगलीकरांना करावा लागू शकतोय.